आज ना आमच्या दोघांचाही उपवास आहे. माझा उपवास असला ना तरी एवढं मला टेंशन येत नाही. जेव्हा आहोंचा उपवास असतो ना तेव्हा टेंशन येतं. आहोंनी ना बाजारातून येताना छान फ्रेश पालक आणला होता. म्हणलं चला आज त्यांच्यासाठी काहीतरी झणझणीत आणि चमचमीत बनवावं, म्हणजे त्यांचं पोट जरी भरलं ना तरी मन भरू नये याच्यासाठी. कारण आपण ना उपवास सहन करू शकतो पण माणसं काही सहन करत नाहीत. म्हणून म्हणलं चला इथे ना झटपट बनणारं काहीतरी बनवावं. पालक असा आहे ना झटपटही बनतो आणि टेस्टी आणि हेल्दीही असतो. तरी ते पालक स्वच्छ अगोदर मी धुवून घेतला आणि इथे एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आता पालक तर छान कट केला, पण मसाला बनवण्यासाठी ना इथे मी दोन मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती जणांचा स्वयंपाक बनवायचा त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी इथे बनवा. इथे ना मी दोन जणांसाठी स्वयंपाक बनवत आहे. तर इथे कांदा कट करून घेत आहे अगोदर, त्याच्यानंतर ना लगेच इथे आपण टोमॅटोही कट करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो ना जास्त घेतलं तरीही चालतं, चव छान येते. इथे ना मी दोन मीडियम साईज टोमॅटो घेतलेले आहेत, तेही एकदम बारीक बारीक कट करायचं आहे, मोठं ठेवायचं नाही, कारण तेलामध्ये ना लगेच विरघळलं जातं याच्यासाठी. तर इथे मी दोन टोमॅटो छान बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना लसूण पण इथे मी कट करूनच घेत आहे. आता दरवेळेस आपण कुटून टाकतो पण बारीक वाटून नाही टाकायचं, एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. भाजीची तर इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर इथे आपण ना तेल घेणार आहोत. आता रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं तेल इथे जास्त लागतं. मी इथे दोन चमचे तेल घेत आहे. आता रोज भाजी करायची असते ना तेव्हा मी दीड चमचा तेल वापरते, पण ह्या भाजीला थोडंसं जास्तच लागतं म्हणून थोडं जास्त तेल घेतलं. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे आणि इथे ना मी मिरची टाकलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नाही पण चवीला खूप छान लागते. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, त्याचबरोबर बारीक के कट केलेला लसूण पण टाकून घ्यायचा आहे आणि ते मीडियम गॅसवरती ना हे छान तळून घ्यायचं आहे. आता कलर बदललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणखीन मी अर्धा सेकंद हे छान फ्राय करून घेते. आता हे सगळं छान फ्राय झालं की त्याच्यामध्ये लगेच मसाले टाकून घ्यायचे, कारण तेलामध्ये मसाले छान तळले गेले ना त्याची चव छान लागते. इथे चिमूटभर मी हळदी पावडर टाकलेली, त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे आणि इथे ना थोडासा मॅगी मसाला पण टाकलेला आहे, गरम मसाला टाकायचा आहे, त्याचबरोबर धनिया पावडर आणि शेंगदाणे पण. मी इथे ना आमचूर पावडर पण टाकलेली आहे. आमचूर पावडरने ना चव जरा वेगळीच लागते याच्यासाठी. त्याचबरोबर मसाले छान तेलामध्ये तळले की इथे बारीक केलेलं टोमॅटो पण टाकून घ्यायचा आहे. आता टोमॅटो छान मी परतून घेते आणि टोमॅटो टाकलं की आपण लगेच इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो छान विरघळलं जातं मिठानं म्हणून. आता टोमॅटो छान विरघळावं याच्यासाठी दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवरती छान तळून घ्यायचं झाकून. त्याच्यामध्ये ना मी इथे अर्धा चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे.
तुम्ही थोडंसं बेसन पीठ जास्त टाकू शकता. इथे ना मला बेसन पीठ जास्त टाकायचं नाही, कारण अहोंना खायचं नाही त्याच्यासाठी, म्हणून अर्धा चमचा टाकलेला आहे. बेसन छान तळलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली इथे लगेच मी पालक टाकून घेतलेला आहे. आता पालकाला पाणी सुटतं म्हणून याच्यासाठी लगेच पाणी टाकायचं नाही, छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. इथे छान बघा मिक्स करून घेत आहे मी. आणि आता आपण ना छान बारीक गॅसवर बारीक गॅस ठेवायचा आहे आणि झाकून ठेवायचं. तर इथे बघू शकता पालकाला पाणी सुटलेलं आहे, पण वरून आपण आणखीन थोडंसं पाणी टाकायचं, कारण एवढी भाजी तर पुरणार नाही याच्यासाठी. तर थोडंसं पाणी टाकून ना हे आणखीन दोन तीन मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. आणि इथे आपला रेडी झालेला आहे पालक मसाला. एकदम झटपट होतो आणि वेळही लागत नाही, पण चवीला इतका टेस्टी होतो ना, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय कर. बरं, तुमच्या ज्या कमेंट येत आहेत ना मला की जॉबचा व्हिडिओ तुम्ही कधी टाकणार आहेत, दोन तीन दिवसामध्ये जॉबचा व्हिडिओ येईल. आता यूट्यूबवरती टाकेन किंवा फेसबुकवरती किंवा इन्स्टावरती, तर Miss home queen म्हणून इन्स्टा तुम्ही सर्च करून तिथे फॉलो करा आणि वर्षा हसगुडे फेसबुक म्हणून सर्च करून तिथे तुम्ही फॉलो करू शकता. व्हिडिओ लवकरात लवकर नक्की येईल.